प्रत्येकाच्या आयुष्यातील आनंदाचा आणि महत्त्वाचा मानला जाणारा क्षण म्हणजे लग्न. असं म्हणतात की लग्नाच्या गाठी या स्वर्गातच बांधलेल्या असतात. जन्मजन्मी हाच पती व पत्नी अशी प्रत्येक नवरी नवरदेवाची अपेक्षा असते. आपलं लग्न सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडावा अनेकांची अपेक्षा असते. मात्र सध्या देशभर कोरोना विषाणूचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे अनेकांनी लग्न सोहळे घरातच करण्याचे प्रयोजन आखले. मात्र निफाड तालुक्यातील कोटमगाव येथील पवार दाम्पत्य व नांदूर मधमेश्वर येथील शिंदे परिवार यांनी आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, समाजाप्रती आपलं काहीतरी ऋण आहे, याप्रती दोन्ही परिवाराकडून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री निधीसाठी एकावन्न हजार रुपयांची मदत निफाडचे तहसीलदार दीपक पाटील यांच्याकडे चेक स्वरूपात दिले. तसेच अनेक गरीब गरजू लोकांना किराणा वाटप करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. नांदूर मधमेश्वर येथील प्रगतशील शेतकरी सुभाष पाटील बुवा यांचे चिरंजीव व विनोद शिंदे यांचे बंधू चेतन यांचा विवाह कोटमगाव येथील दत्तात्रय पवार यांची कन्या स्वाती हिच्यासोबत कोटमगाव येथील पवार वस्तीवर शेतामध्ये सुमारे पंचेचाळीस ते पन्नास मान्यवरांच्या उपस्थितीत सोशल डिस्टन्सिंगचे काटेकोर पालन करत पार पडला. हा विवाह सोहळ्यासाठी वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी तहसीलदार दीपक पाटील, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुवर्णाताई जगताप, ललित दरेकर, जिल्हा परिषद सदस्य डी के जगताप, प्रकाश दायमा, सरपंच तुकाराम गांगुर्डे, माजी उपसरपंच प्रमोद पवार, विनोद शिंदे उपस्थित होते. या प्रसंगी तहसीलदार दीपक पाटील व शिवाजी शिंदे यांनी वधूवरास शुभेच्छा दिल्या.
तर प्रत्येकाला वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये आपलं लग्न हे धामधुड धामधुडाक्यामध्ये व्हावं, परंतु त्या ठिकाणी आपली जागतिक अशी आपत्ती आहे, त्यामुळे असो त्या ठिकाणी आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला आहे ती परिस्थिती स्वीकारून आपल्याला लग्न समारंभ या ठिकाणी आपण पार पडत आहोत. या ठिकाणी पवार कुटुंब आणि शिंदे कुटुंबीय यांनी त्या ठिकाणी हा जो आदर्श विवाह या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आयोजित केला आहे, त्याबद्दल त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आमची चर्चा झाली का आपण असं छोटे खाली वेगळ्या पद्धतीचं लग्न करून पाहूया, काय हरकत आहे. एक आपण सामाजिक दिशा जगाला दिली पाहिजे, देशाला दिली पाहिजे. आज देश सर्व संकटात, एकही नफ्यात नाही. आजच्या काळामध्ये कोणी म्हणायचं नाही मी नफ्यात आहे, असा एकही माणूस नाही, म्हणजे सगळ्यांना हे संकट आहे. त्या संकटाला अनुसरून आज हा छोटासा कार्यक्रम आम्ही आयोजित केला.
जाधव, चांदवड.